नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी तुमचं मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की कंपन्यांचं रिझर्व आपणाला वाढताना दिसत आहे, बरोबर आहे. कंपनी कुठल्याही कंपनीमध्ये जर आपलं रिझर्व कंपनी जर वाढवताना दिसत असेल तर ती खरोखर कंपनी चांगल्या पद्धतीची आपण मानू शकतो का, तर ती कंपनी प्रॉफिटेबल कंपनी असणार, त्याचमुळे त्या कंपनीचं आपणाला रिझर्व वाढताना दिसते. रिझर्व म्हणजे नेमकं काय, तर रिझर्वमध्ये आपण थोडक्यात जर बघितलं तर एका वर्षामध्ये जर कंपनी जेवढं प्रॉफिट बनवते आणि जे प्रॉफिट आपल्याजवळ साठवून ठेवते त्याला आपण रिझर्व असे म्हणू शकतो. रिझर्व म्हणजे नेमकं कसं की जमा केलेलं पूर्ण प्रॉफिट हे एका वर्षाचं एकत्रीकरण ठेवणे तेच आपणाला रिझर्व. आपण जेव्हा फंडामेंटल चेक करतो त्याच्यामध्ये एक आपल्याला रिझर्वचा पॉईंट येतो, बरोबर आहे. कंपनीवर रिझर्व किती प्रमाणात आहे, बरोबर आहे. कंपनीवर रिझर्व रिझर्व किती आहे, तर मग ते रिझर्व जे बघतो आपण तर ते रिझर्व म्हणजे आपल्याला कंपनीनं एक जमा करून ठेवलेलं बॅलन्स, त्यांच्याकडे एक्स्ट्रा जे बॅलन्स असतं ते त्यांच्याकडे जमा करून ठेवलेलं जे बॅलन्स आहे त्याला आपण रिझर्व असं म्हणू शकतो. तर ती जवळ ठेवून ती कंपनी काय करू शकते ते रिझर्व, तर ती कंपनी काय करते, ती जवळ ज्या कंपनीचा रिझर्व आहे तर ती कंपनी त्या रिझर्वचं काय करते, तर ती कंपनी एकतर त्या कंपनीच्या जवळ ठेवते, नाही तर मग ती शेअर होल्डर शेअर शेअर होल्डरला ती वाटून टाकते, म्हणजे जसं की डिव्हिडंडच्या प्रमाणात, बरोबर आहे. डिव्हिडंडद्वारे ती कंपनी आपल्या शेअर होल्डरला ती जे रिझर्व आहे तर ते आपल्याला ती रिझर्व वाटून टाकते. म्हणजे जेणेकरता काय होते, शेअर होल्डरला काय होते तर आपल्याला डिव्हिडंडच्या स्वरूपात ते आपल्याला मिळते. आपण जर एखाद्या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलेली असावी, बरोबर आहे, आणि त्या कंपनीचं रिझर्व चांगल्या पद्धतीने वाढताना दिसते, बरोबर आहे. जर त्या कंपनीचं रिझर्व वाढताना दिसते आणि आपण त्या शे कंपनीमध्ये बऱ्याच दिवसापासून आपण शेअर होल्ड केलेले आहेत, तर मग ती कंपनी रिझर्वच्या द्वारे आपल्याला काय करते, डिव्हिडंडद्वारे ती आपल्याला कंपनी ते रिझर्वचा लाभ आपल्याला त्या कंपनीचा मिळतो इथून पुढं, बरोबर आहे. तर मग एकतर ती शेअर होल्डिंग पॅटर्नला ती डिव्हिडंडद्वारे देते, नाही तर ती कंपनी त्यांच्याकडे ते रिझर्व पडून ठेवते. तर त्या रिझर्वचं कारण काय असू शकते, काय ते काय कामामध्ये येऊ शकते ते रिझर्व, तर ती रिझर्व जर कंपनीला पुढे चालून जर काही एखादे प्लॅन्ट वगैरे बनवायचे असतील किंवा एरिया वाढवायचा असेल किंवा कंपनीचं कामकाज त्या कंपनीला वाढवायचं असेल तर त्या कंपनीचा त्या रिझर्वचा तो फायदा करू शकते कंपनी. म्हणजे जसं की त्यांच्याकडे जर अवेलेबल जर खूप सारा रिझर्व असेल आणि त्यांना जर त्यांचं कंपनीचं काम वाढवायचं असेल, कंपनी जर मोठी बनवायची असेल, मोठी करायची असेल तर खर्च वाढणार. तर त्या खर्चाच्या वेळेस ही कंपनी काय करणार, तर आपल्याकडे जे आहे असलेलं रिझर्व ती कंपनी ते फंड ते कंपनी ती कामाला लावणार, बरोबर आहे. जर समजा कर कुठल्या कंपनीला जर रिझर्वच नसेल, कुठल्या कंपनीकडे रिझर्व अवेलेबल नसेल, तर त्या कंपनीला जर प्लॅन्ट वाढवण्याचा जर विचार करावा लागत असेल तर त्या कंपनीला लोन करावं लागेल, त्या कंपनीला कर्ज घ्यावं लागेल. मग कुठलीही कंपनीला जर कर्ज घ्यायचं जर काम पडलं तर त्या कंपनीमध्ये कर्ज जर घेतलं तर ते जेवढं प्रॉफिट कंपनी बनवल तेवढं ते प्रॉफिट कुठे जाईल, तर ते प्रॉफिट सर्व कर्जामध्ये जाईल, बरोबर आहे.
त्याच्यामुळे ज्या कंपनीवर कर्ज अवेलेबल आहे, ज्या कंपनीकडे कर्ज पहिलं, ज्या कंपनीकडे रिझर्व्ह पहिलंच आहे अशा कंपनीला सोपं जातं. आणि ज्या कंपनीकडे रिझर्व्ह नाही आणि त्याला जर प्लांट बनवायचे कुठं, त्यांना कंपनीमध्ये जर वाढ करायची असेल तर त्यांना कर्ज घ्यावं लागेल. आणि मग कर्ज घेतलेल्या कंपनीवर चांगल्या प्रमाणात प्रॉफिट जरी झालं तर ते प्रॉफिट कुठं जाईल, तर ते सारं प्रॉफिट हे कर्जामध्ये जाईल. त्यामुळं चांगल्या रिझर्व्ह कंपन्या बनवणाऱ्या कंपन्यावर कर्जांची आवश्यकता नसते आणि कर्ज त्यांना घेण्याची अपेक्षा नसते, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी हे रिझर्व्ह असते. पण अशाच कंपन्याबद्दल आपण डिस्कस करूया की ज्या की कंपन्यांचं रिझर्व्ह आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीनं आहे आणि कंपन्यांचं रिझर्व्ह कंपन्या हे वाढवताना आपल्याला दिसून येत आहेत. तर त्या अगोदर पहिल्या कंपनीचं जर बघितलं तर बघू शकतो यथार्थ हॉस्पिटल या कंपनीबद्दल डिस्कस करूयात आपण. बऱ्याच वेळेस या कंपनीचं आपण फंडामेंटलसुद्धा चेक केलेलं आहे. बघू शकतो इथं रिझर्व्ह सुरुवातीला किती होतं रिझर्व्ह, एकोणतीस करोड, नंतर एक्केचाळीस करोड, एकोणचाळीस करोड, अडतीस, छप्पन, एकावन्न, एकशे सतरा आणि सातशे एकवीस इतकं या कंपनीनं आपलं रिझर्व्ह वाढवलेलं आहे. छोटी कंपनी असतानाही सुद्धा बघा कंपनी रिझर्व्ह वाढवत आहे, म्हणजे कंपनीकडे एक्स्ट्रा जे पैसा आहे तो कंपनी साठवून ठेवताना दिसतं आपल्याला इथं. आणि कंपनीवर कर्जाचा जर विचार केला तर कर्ज कंपनीवर सुरुवातीला जास्त होतं, एक एकशे पंचवीस, एकशे पंच्याहत्तर, एकशे चौऱ्याण्णव, एकशे त्र्याण्णव, दोनशे चौसष्ट आणि कंपनी दोनशे सदुसष्ट. आणि कंपनीनं आता लास्टला जर बघितलं तर एक कंपनीनं आपला कर्ज कमी केलेलं आहे, म्हणजे जवळपास फक्त तेरा करोड. म्हणजे ही कंपनी आता कर्जमुक्त बी होऊ शकते आणि कंपनी रिझर्व्ह सतत वाढवताना दिसते. बघू शकतो एकावन्न करोडहून डायरेक्ट एकशे सतरा करोड आणि एकशे सतराहून डायरेक्ट सतरा सॉरी सातशे एकवीस करोड इतकं या कंपनीनं आपलं रिझर्व्ह वाढवलेलं आहे. म्हणजे खूप मोठं या कंपनीकडे रिझर्व्ह अवेलेबल आहे. बघा नेक्स्ट कंपनीबद्दल जर डिस्कस करायचं म्हणलं तर ही काय या कंपनीचं नाव विशाल बेरिंग लिमिटेड. या स्टॉकची सध्याची प्राईस जर बघितली तर एकशे अठ्ठेचाळीस इतकी आपल्याला दिसते. एका महिन्यात जर ओव्हर रिटर्न जर बघितलं आपल्याला तर जवळपास आपल्याला नऊ पर्सेंटपर्यंत दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीनं मार्केटला लिस्ट झालेले सोळा ऑक्टोबर दोन हजार पंधरा, म्हणजे या कंपनीला जवळपास सहा सात ते आठ वर्ष कंप्लीट झालीत आणि सात ते आठ वर्षामध्ये कंपनीनं एक हजार पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी वार्षिक ही कंपनी हंड्रेड पर्सेंटपेक्षाही जास्त आपल्याला जंप मारताना दिसते. बऱ्याच वेळेस बघितलं आपण एक चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि आता आपल्याला कुठंतरी हा स्टॉक डिस्काउंटला मिळताना दिसतो. बघू शकतो याचं डिस्काउंट जर बघितलं आपण ॲज it is जर बघितलं डिस्काउंट तर याचं डिस्काउंट आपल्याला वीस पंचवीस पर्सेंट इतकं आपल्याला डिव्हिडंडसुद्धा या डिस्काउंटला सुद्धा हा स्टॉक आपल्याला मिळताना दिसतो. म्हणजे या स्टॉकमध्ये जर बघितलं तर प्रत्येक वेळेस नंबर चांगल्या पद्धतीने येते आणि कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला प्रत्येक वेळेस दिसत आहे. तर या कंपनीचं आपल्याला रिझर्व्ह चेक करणं गरजेचं आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर बघू शकतो सुरुवातीला दोन करोड चार, नंतर तीन, सहा, सात, आठ, पंधरा, तेरा आणि पंचवीस. म्हणजे कंपनी प्रत्येक वेळेस आपलं रिझर्व्ह वाढवताना दिसतंय. म्हणजे कुठल्याही कंपनीमध्ये रिझर्व्ह जर वाढत असताना दिसत असेल तर त्या कंपनीमध्ये खरोखर स्कोप येण्याची शक्यता आहे. मिळून दिलं आहे. Senco gold Senco gold limited बघू शकतो पाचशे सातशे पंचावन्न स्टॉकची प्राईस इतकी आहे आणि आपल्याला एका दिवसामध्ये या कंपनीने आपल्याला असं तेजी दाखवली होती की जवळपास तीन पॉईंट चौऱ्याऐंशी पर्सेंट म्हणजे जवळपास चार पॉईंटच्या आसपास एका दिवसामध्ये या कंपनीने आपला रिटर्न दाखवला आहे. एका महिन्यात जर बघितलं तर पाच पर्सेंटपर्यंत निगेटिव्ह दाखवते, सहा महिन्यामध्ये साठ साठ पर्सेंट इतका. आणि चौदा जुलै दोन हजार तेवीस म्हणजे कंपनीला आणखीन एक वर्षसुद्धा झाले नाही आणि या कंपनीला एका वर्षाच्या आत शहाऐंशी पॉईंट एकतीस पर्सेंट इतकंपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून द्यायला दिसतो. आणि बर प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने आणि कितीतरी वेळेस आपण या या स्टॉकबद्दल डिस्कस ऑलरेडी केलेले आहे. बघा, कुठल्याही स्टॉकबद्दलचं जर रिझर्व आणि चांगलं जर बॅलन्स शीट जर असेल तर कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना नेहमी दिसेल. रिझर्व जर बघितलं तर आपण बघू शकतो इथं सुरुवातीला किती होते पाचशे एकोणपन्नास करोड, नंतर सहाशे करोड, नंतर आठशे करोड आणि आता कंपनीनं किती अकराशे बासष्ट इतका आपला रिझर्व वाढवताना दिसते. म्हणजे ही पण कंपनी प्रॉफिटेबल म्हणलं तरीही चालते, कारण कंपनीमध्ये चांगला स्कोप आहे आणि एक कशामध्ये ज्वेलरीमध्ये कंपनी काम करताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर अर्चन केमिकल इंडस्ट्रीज कितीतरी वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलेले आणि प्रत्येक वेळेस सांगतो मी, कंपनी अजूनसुद्धा आपल्याला डिस्काउंटला मिळते. बघा, एका दिवसामध्ये कंपनीनं पाच पर्सेंटपर्यंत अप्पर सर्किट लावलेली दिसते. स्टॉकची जर सध्याची जर प्राईस बघितली आपण तर एक सहाशे अठरा इतकी आपल्याला दिसते. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आत्ता पण हा स्टॉक आपल्याला डाऊन जाताना दिसतो. सहा महिन्यामध्ये बघितलं एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. मॅक्सचा जर विचार करूयात तर आपल्याला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, पूर्ण बावीस आणि तेवीस दोन वर्ष झालेली आहेत आणि कंपनी आणखीनसुद्धा आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये मिळताना दिसते. मित्रांनो, जेवढं हे केमिकल सेक्टर जेवढं जेवढा वेळ वेळ घेईल तेवढा वेळ आपण या स्टॉकमध्ये ॲक्टिव्ह राहत, या या स्टॉकवर नजर ठेवायची, या स्टॉकला रिसर्च करत राहायचं आणि ज्या वेळेस केमिकल सेक्टर चांगला पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल किंवा ज्यावेळेस चांगला परफॉर्मन्स करेल त्यावेळेस ही लेवल आपणाला या केमिकल स्टॉकमध्ये मिळणार नाही. एवढे तेजीमध्ये वाढतील हे स्टॉक की भयानक चार पर्सेंट पाच पर्सेंटमध्ये अप्पर सर्किटमध्ये लागतील. तुम्हाला जर असं वाटलं इन्व्हेस्टमेंट करावी तर ती इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सुद्धा वेळ मिळणार नाही. इतकी तेजी या स्टॉकमध्ये येण्याची भयानक शक्यता आहे. कारण की प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर आणि प्रत्येक वेळेस कंपनी परफॉर्मन्स चांगला करताना दिसते. नेट प्रॉफिटमध्ये भयानक ग्रोथ या कंपन्यांची दिसते. अर्चन केम आणि धर्माज कॉर्पोरेट या कंपनीबद्दल मी ऑलरेडी बरेच वेळेस डिस्कस केलेले आहे. या दोन्ही कंपन्या चांगल्या पद्धतीने आहेत आणि केमिकलमध्ये भरपूर अशा कंपन्या आहेत की ज्या की मी ऑलरेडी तुम्हाला डिस्कस केलेल्याच आहेत. पण या दोन कंपन्यावर आणखीन नजर असू द्या. धर्माज कॉर्पोरेट ही एक आणखीन पण सुद्धा आपल्याला कंपनी डिस्काउंटला बऱ्याच वेळेस मिळत आहे आणि ते बऱ्याच वेळेस मी तुम्हाला फंडामेंटलसुद्धा सांगितलेले आणि बऱ्याच वेळेस त्या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेले आहे. बघा, तर ही एक अर्चन केमिकल इंडस्ट्रीज ही कंपनी आपल्याला एकदम सध्या फ्लॅटमध्ये. बघा, दोन वर्षापासून कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून जर बघितलं तर एकदम फ्लॅट आहे. पण विचार करू शकतो थोडीशी आता कंपनीमध्ये व्हॉलॅटिलिटी वाढलेली आहे. जवळपास कमी दिवसामध्ये कंपनीना एक पन्नास पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न पण सुद्धा मिळवून दिलेला दिसतो. या बॉटमपाशी या बॉटमला होती तेव्हाही आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं होतं.
सुरुवातीला जर बघितलं, रिझर्वचा विचार केला तर सुरुवातीला रिझर्व या कंपनीकडे काहीच नव्हतं, अडतीस मायनस होतं, त्यानंतर चोवीस प्लसमध्ये आलं, नंतर परत बारा करोडनं मायनसमध्ये गेलं होतं रिझर्व आणि पंचावन्नवरून डायरेक्ट दोनशे त्रेस त्रेचाळीस इतका या कंपनीनं रिझर्व वाढवला आणि दोनशेवरून डायरेक्ट चौदाशेवर गेली आणि चौदाशेवरून डायरेक्ट पंच्याऐंशी पंधराशे पंचेचाळीस इतकं या कंपनीनं रिझर्व वाढवलं. म्हणजे रिझर्व खूप तेजीमध्ये वाढवताना दिसते कंपनी. आणि कर्जाचा जर विचार केला तर खूप कमी या कंपनीनं कर्ज केलेले. बघा, नऊशे करोड सातशे करोडवर आली, आठशे नऊशे आणि परत आठशे आणि एक फक्त एकोणसत्तर इतकं करोड आणि आता लास्टला बघितलं तर चौसष्ट करोड इतकं या कंपनीवर कर्ज आहे. म्हणजे हळूहळू कंपनी बऱ्याच प्रमाणात कर्ज कमी करताना सुद्धा आपल्याला दिसून येते. बऱ्याच या कंपनीनं कर्जसुद्धा कमी केलेलं आहे. तर याही कंपनीवर आपल्याला नजर असू द्या, कारण केमिकलचा स्टॉक आहे, भयानक तेजी येऊ शकते आणि ही लेवल आपल्याला परत मिळणं अशक्य आहे. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर शंकर लाल रामपाल डाय केमिकल ही एक केमिकलमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि एक विचार जर केला तर खूप चांगल्या पद्धतीची कंपनी. एका दिवसामध्ये जर बघितलं तर दोन पॉईंट अठरा पर्सेंट इतका या कंपनीचा आपल्याला रिटर्न दिसतो. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर एकदम फ्लॅट दिसतो. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर तीन पर्सेंट इतका आपल्याला रिझर्व या कंपनीचा रिटर्न दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली अकरा सॉरी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठरा, म्हणजे ते डिसेंबर सोडून द्यायला चालतो. एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस कंपनीला एक पाच वर्ष कंप्लीट झाले. पाच वर्षामध्ये कंपनीनं जवळपास सोळाशे पर्सेंट इतका रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो. बघा, या कंपनीनं खूप सारा असा रिटर्न एका काही दिवसामध्ये या कंपनीला मिळवून दिला. आणि एवढंच नव्हे तर पाच वर्ष सोडून द्या, याचं जर इथून जर बॉटमपासून जर पकडलं तर कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन जवळपास एकोणीस ते बावीस म्हणजे एकोणीस वीस एकवीस बावीस तीन वर्षामध्ये कंपनीनं जवळपास पस्तीसशे पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिला होता. एक खूप असा या कंपनीला रिटर्न मिळवून दिला. कुठल्याही कंपनीमध्ये मी काय वेळेस सांगितलं, बरेच वेळेस आपण डिस्कस केले, कुठल्याही कंपनीमध्ये जर इतकी तेजी जर भयानक येत असेल काही दिवसामध्ये तर त्या कंपनीचं आपल्याला रिझन बघणं गरजेचं आहे. आता या कंपनीचं रिझर्व बघू बघू शकतो आपण आणि आता आपल्याला हे स्टॉक आपल्याला डाऊन जाताना दिसतो. तर या कंपनीचं रिझर्व बघणं गरजेचं आहे. आपल्याला रिझर्व खरोखर या रेंजमध्ये होती कंपनी तेव्हा या कंपनीचं रिझर्व कशा पद्धतीनं होतं हे पण आपल्याला बघणं गरजेचं दिसतं. म्हणजे आपल्या लक्षात येतं की नेमकं कंपनी रिझर्व आता वाढवताना दिसते की कंपनी पूर्वीपासूनच आपला रिझर्व या कंपनीकडे अवेलेबल आहे बऱ्याच दिवसापासून. बघू शकतो रिझर्व जर विचार केला तर एकतीस करोड इतका या कंपनीकडे रिझर्व आहे. सुरुवातीला बघितला तर एक एकोणचाळीस पंचावन्न होता आणि आता थोडासा कमी वाटतो, पण रिझर्व आता परत अठ्ठावीस वरून कंपनीने एकतीस वर रिझर्व नेलेला आहे. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिझर्व टिकून ठेवताना दिसते. एकवीस करोड वरून कर्जामध्ये कंपनी सोळा करोडवर आली. सोळावरून कंपनीनं बघ परत जर बघितलं तर तेरा करोडवर इथल्या या कंपनीनं आपला कर्ज कमी केलेलं दिसते. हॅपी माइंड्स टेक्नॉलॉजी इंडिया लिम या लिमिटेड या कंपनी जर बघ बघितलं तर सातशे त्र्याण्णव इतका आपणाला या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर सहा पर्सेंटपर्यंत आपल्याला निगेटिव्ह दिसतो. सहा महिन्यामध्ये बघितलं तर जवळपास चंद्र चौदा ते पंधरा पर्सेंट इतका आपल्याला निगेटिव्ह दिसतो. मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली अठरा सप्टेंबर दोन हजार वीस, म्हणजे कंपनीला पूर्ण तीन वर्ष झाले. तीन वर्षामध्ये एक एकशे एकवीस पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिला होता. एक वेळेस अशी होती की भयानक तेजी होती स्टॉकमध्ये, जवळपास तीनशेच्या आसपास या कंपनीला आपला रिटर्न मिळवून दिला होता. कधी वीस ते एकवीस कोविडचा प्रॉब्लेममध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून आली. आणि तेव्हापासून जर बघितलं तर ही कंपनी आजसुद्धा आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळते. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला हे स्टॉक डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसतो. एक चांगला स्टॉक आहे आणि हे लॉंग टर्मसाठी पण या स्टॉकसोबत आपण चालू शकतो, कारण या स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ येण्याची शक्यता आहे. या कंपनीचा आपण थोडेसे शॉर्टकटमध्ये आपण फंडामेंटलवर जर नजर टाकली तर बघू शकतो. मार्केट कॅप या कंपनीचं बारा हजार करोड इतकं आहे. स्टॉकचा पी जर बघितलं तर एकोणपन्नासचा दिसतो. आर ओ सी सत्तावीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर अठ्ठावीस पर्सेंट. चांगल्या पद्धतीने ही कंपनी दिसते आपल्याला. या कंपनीच्या रिझर्व शॉर्टकटमध्ये जर नजर टाकली तर बघू शकतो तीन करोड, चार करोड, चार, पाच, सहा, त्याच्यानंतर सातशे, त्यानंतर एक हजार, तेराशे आणि चौदाशे. म्हणजे कंपनी रिझर्व चांगल्या पद्धतीने करताना दिसते. नेट प्रॉफिट जर बघितलं तर सुरुवातीला मायनसमध्ये होतं त्र्याहत्तर करोड, एकशे बासष्ट, एकशे शहाऐंशी, दोनशे सोळा आणि दोनशे त्रेचाळीस इतकं. आणि या कंपनीचा रिझर्व बघणं गरजेचं आहे. आपल्याला रिझर्व जर बघितला तर कंपनीचा रिझर्व आपल्याला एक तेराशे अठ्ठेचाळीस इतका रिझर्व या कंपनीचा वाढताना दिसतो. बघा, सुरुवातीला सहाशे करोडवरून सातशे करोड झाले आणि तेराशे करोडवर आपला रिझर्व या कंपनीला नेऊन ठेवलेला दिसतो. आणि जर विचार केला तर ज्या कंपन्यांवर रिझर्व चांगल्या पद्धतीचा आहे आणि ज्या कंपन्यांचं कर्ज कमी होताना दिसत आहेत अशा कंपन्याबद्दल आपल्याला नजर ठेवायची आणि अशा कंपन्याला आपणाला सतत वॉच करायचं राहते. म्हणजे जेणेकरता काय होते, ज्या कंपन्याकडे रिझर्व ऑलरेडी पडेल असतो त्या कंपन्याला कुठलाही प्लॅन्ट किंवा कुठलाही कामकाज जर करायचं असेल तर त्यांच्या खिशात ऑलरेडी पैसा असतो, त्यामुळे त्यांना कुठल्या कंपनीला कर्ज घेण्याची आवश्यकता नाही. आणि साहजिकच आहे, ज्या कंपनीकडे रिझर्व जर अवेलेबल असेल तर त्या कंपनीला कर्ज घेण्याची अपेक्षा पडणार नाही की ती आवश्यकता पडणार नाही. मग जर कर्ज जर कंपनी जर काढत नसेल आणि आपल्या प्लॅन्टमध्ये जर ग्रोथ करत असेल तर नक्कीच उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे, त्याच्या नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ येणार आहे आणि कंपनीवर कर्ज नसणार आहे. म्हणजेच कितीतरी भयानक तेजीनं आपलं प्रॉफिट ही कंपनी नेऊ शकते कुठल्याही कंपनीवर, ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कंपनीवरचं कर्ज कमी होता होणं गरजेचं आहे आणि रिझर्व्ह कंपनीवर रिझर्व्ह कंपनीचा वाढताना गरजेचं आहे. अशा कंपनीवर आपण सतत सर्च केलं पाहिजेत, आपली नजर अशा कंपन्यांवर असली पाहिजेत, जेणेकरता चांगला मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला भविष्यामध्ये मिळू शकतो. अशा कंपनीला आपण रिसर्च करणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.